मध्ये जो घमासान होते मुख्यमंत्रीचे आणि मंत्रिपदाचे, काय सांगणार आहे?
आणि मंचावर सर्व मान्यवर आपल्या सर्वांचा खूप खूप आम्ही आभार आहोत. आम्ही तमाम अंधेरीकरांच्या वतीने आम्ही आपले आभार मानत आहोत.
महायुतीमध्ये कुठेही घमासान नाही. सगळ्या गोष्टी अतिशय शांततेनं आणि संयमाने चालू आहेत.
आपला मोलाचा वेळ आपण इथे दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
येत्या दोन दिवसामध्ये सगळ्या सकारात्मक गोष्टी तुम्हाला कळतील.
महाराष्ट्र सरकारमध्ये ईव्हीएमचे घोटाळा महाविकास आघाडी हे करत आहे, तुम्ही काय सांगणार आहे?
एखादा पराभव झाल्यानंतर त्याचं सगळं कापर ईव्हीएम वर फोडणं हा महाविकास आघाडीचा उद्योग आहे. त्यांच्या जागा जिथं निवडून आल्या तिथं ईव्हीएम मध्ये प्रॉब्लेम नव्हता, पण आमच्या जागा जिथं निवडून आल्या तिथं ईव्हीएम मध्ये प्रॉब्लेम आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी योग्य ठिकाणी अर्ज केलेले आहेत, त्यांना योग्य तो न्याय मिळेल.
तर शरद शरद पवारांनी बी सांगितलेले आहे की ईव्हीएम मध्ये मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे आणि महाराष्ट्रामध्ये दोघ दोघा जगामध्ये दोन बरोबर वोटिंग झालेली आहे.
मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी मागणी केलेली आहे, निवडणूक आयोगानं त्यांना चर्चेला बोलवलेलं आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल.
बांगलादेशी हिंदू ते अत्याचार, साधूंचे अत्याचार होत आहे. बांगलादेशीमध्ये हिंदू आणि साधूंचे अत्याचार होत आहे, काय सांगणार आहे?
त्याच्यामध्ये मी माहिती घेतो आणि असं तुमच्या माहितीनुसार होत असेल तर ते योग्य नाही.
चल
ते अंधेरीकर आहेत, एकत्र झाले आहेत.
हा निवडणूक अंधेरीकरांनी हातात घेतली होती. गेले दोन महिन्यापासून अंधेरीकर घरी घरीमध्ये जाऊन प्रचार करत होते आणि भूतो न भविष्य म्हणजे एवढ्या वर्षात गेला पंचवीस तीस वर्षाचा मला अनुभव आहे, एवढा मतधिक्याने कोणी आमदार निवडून आलेला नाही. अंधेरीकरांनी मला भरभरून मतदान केलं, साडे पंचवीस हजार मतधिक्याने मी निवडून आलो आहे. अंधेरीकरांचा विजय आहे आणि तुम्हाला दिसतंय प्रत्येक अंधेरीकर हा आमदार झाला आहे आणि आजपासून हा जबाबदारी माझ्यावर वाढलेली आहे. अंधेरीची सेवा करू. महाराष्ट्र महायुतीचे सरकार आलेलं आहे, अजून एकदम भक्कमपणे. हा
एकंदरीत आपण प्रचारामध्ये पाहिलं तर विकासासाठी
मला वाटत नाही अंधेरीमध्ये काय चॅलेंज आहे. गेल्या दहा वर्षात अंधेरीत जे काम झालेलं नाही ते काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करून अंधेरीचा नक्षा बदली करू आणि भक्कमपणे अंधेरी लोकांची सेवा करण्याची जे मला संधी मिळाली ते सोनं करून दाखवू.
महायुतीच्या यश भेटलेलं आहे. लोकांबद्दल
आता ते आमचं पक्ष ठरवतात, ते मी एक लहान कार्यकर्ता आहे, एक आमदार आहे, पण हा सगळं आमच्या दिल्लीचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा हे बसून ठरवतात आणि महायुती सरकारला हा आमच्यासाठी मोठी गोष्ट.
कॅमेरामॅन पीछे. काका, उदय उदय सामंत आलेले होते तुमचे विजय जल्लोष मध्ये, काय बोलणार उपस्थिती होती?
उदय सामंत आले होते, आशिष शेलारजी आले होते, विजय बापू आले होते, भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते आले होते, शिवसेनेचे नेते आले होते. हा महायुतीचा मी आमदार आहे, म्हणजे शिवसेना असो, भाजप असो, राष्ट्रवादी असो, आरपीआय असो, सगळे नेते येऊन गेले.
पंचवीस हजार सहाशे एवढं ऐतिहासिक कालावधीचे दोन आमदार साहेब आशिष शेलार यांचं स्वागत
सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या महायुतीच्या नेत्याच्या खूप खूप आभार मानतो. Thank you.
भोगुले काका करत आहेत. तसेच आमदार विजय शिवतारे यांचं स्वागत.
मोर्चा पडले जातील. मी आमचे लाडके नेते, आमचे मार्गदर्शक माननीय.